नमस्कार, माझं नाव समृद्धी संपत जागडे. मी डॉक्टर वसंतदादा पाटील माध्यमिक विद्यानिकेतन या शाळेमध्ये इयत्ता दहावीला आहे. मी नांदेड फाटा येथे राहते. माझ्या घरी मी, माझी आई, माझे वडील, माझा भाऊ आम्ही चौघेजण राहतो. माझी आई स्वयंपाकाची कामं करते आणि माझे वडील रिक्षा चालवतात. इयत्ता आठवीमध्ये असताना मी एन एम एमची स्कॉलरशिप परीक्षा दिली, ज्यामध्ये एकशे दोन गुण मिळवून मी पास झाले, पण मेरिट लिस्टमध्ये आले नाही. ज्या मुलींना माझ्यापेक्षासुद्धा कमी मार्क होते त्या मेरिट लिस्टला आल्या, पण मी ओपन या कास्टमध्ये येत असल्यामुळे मी मला अजून जास्त मार्क मिळाले असते तर मी सुद्धा मेरिट लिस्टमध्ये आले. पण सारथी या संस्थेमुळे मला एक आधार मिळाला. सारथी या संस्थेने मला स्कॉलरशिप दिली. ही स्कॉलरशिप म्हणजे दो नऊ हजार सहाशे रुपये दर वर्षाला माझ्या अकाउंटवरती जमा होतात. ही स्कॉलरशिप मिळण्यामागे माझ्या शाळेतील शिक्षकांचे खूप मोठे योगदान आहे. त्यांनी आमच्यासाठी जादा तास घेतले होते, तर त्यामुळे मी माझ्या सर्व शाळेतील शिक्षकांचे आभार मानते. तसेच सारथी संस्थेचे व अशोक काकडे सरांचे सुद्धा आभार मानते. आणि अजून एक मुख्य गोष्ट म्हणजे हे पैसे डायरेक्ट माझ्या स्वतःच्या अकाउंटमध्ये जमा होत असल्यामुळे मला सारथीचे कार्यालय किंवा माझ्या शाळेत जाऊन चौकशी करण्याची गरज पडत नाही आणि ही स्कॉलरशिप माझ्यासारख्या कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी खरंच खूप उपयोगी ठरत आहे.